हाय फ्रेंड्स, meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मूग भजी कशी बनवायची तेही बिना सोड्याची ते पाहणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात. मी इथे 1 कप मूग डाळ घेतलेली आहे, ती रात्री भिजत ठेवली होती आणि छान अशी ती भिजलेली आहे. पाणी त्याच्यातलं पूर्णपणे ड्रेन करून घ्यायचं आणि मग नंतर मिक्सरमधून डाळ आपण वाटून घेऊया छान. आणि डाळ वाटून घेताना काय करायचं, पाणी बिलकुल ॲड नाही करायचं, थोडंसं असं दरदरं टेक्स्चर ठेवायचं आहे आपल्याला, जास्त एकदम फाईन पिसायचं नाही आहे, पिसून घ्यायचं नाही आहे, दळून घ्यायचं नाही. आणि मी याच्यामध्ये दोन चमचे डाळ ठेवली होती साईडला, ही साईडला ठेवायची, पुढे आपल्याला लागणार आहे. आणि हे पीठ एक 5 मिनिट तरी असं छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून पीठ आपलं हलकं होईल. पाहू शकता कलर चेंज झालेला आहे, छान असं फेटून घेतलेलं आहे मी. तर असं इतकं फेटून घ्यायचं की ते पीठ आपलं हलकं झालं पाहिजे, जेणेकरून आपल्याला सोडा टाकायची गरज नाही पडत मग. तर आपण हे पीठ साईडला ठेवून देऊया आणि पिठामध्ये जेव्हा आपल्याला भज्याच्या पिठामध्ये वाटण टाकायचे ते तयार करू. 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे मी, 4 हिरव्या मिरच्या आहेत, याच्यामध्ये 1 टीस्पून जिरं घेतलेलं आहे आणि हे जे 2 चमचे आपण डाळ बाजूला काढून ठेवली होती ती याच्यामध्ये टाकायची आहे. हे आपण मिक्सरमधून काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही असं चंक्समध्ये राहिलेलं आहे, बारीक एकदम फाईन नाही करायचं आपल्याला, मोठंच ठेवायचं आहे. तर आता आपण हे याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट ॲड करूया. तर मी इथं एक 1/4 टीस्पून हिंग टाकलेला आहे आणि हळद एक चिमूटभरच टाकायची आहे, हळद जास्त नाही टाकायची. आणि एक कांदा घेतलेला आहे एकदम बारीक चॉप करून, खूप सगळी कोथिंबीर पण टाकायची जेणेकरून छान फ्लेवर येतो कोथिंबीरचा. ह्या 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून टाकलेल्या आहे त्याच्यामध्ये. आणि हे आपलं वाटण आहे, वाटणही याच्यामध्ये ॲड करूया आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. हा इथं मी टाकलेला आहे 2 चमचे रवा आहे माझा, मोठाला घेतला होता मी रवा, जाड रवा 2 चमचे घ्यायचा आहे, 2 टेबलस्पून. आणि हे छान आता मिक्स करून घेऊया आपण पीठ. रव्याने काय होतं, छान असे खुसखुशीत होतात भजे, म्हणून रवा टाकायचा. आणि रवा नसेल तर मग आपण तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल. आता याला आपण एक 5 मिनिट रेस्ट करू देऊया, रवा फुगेल मग. तोपर्यंत आपण पुदिन्याची चटणी करून घेऊया. तर मी इथे एक अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे, एक मिरची घेतली आहे हिरवी आणि 1 इंच आल्याचा तुकडा पण घ्यायचा, 1/4 टीस्पून साखर पण घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा लिंबाचा रस आहे आणि अर्धा कप पुदिन्याची पानं आहेत.
आणि याच्यामध्ये पाणी 1 टेबलस्पूनच घ्यायचं, जास्त नाही पाणी घ्यायचं. छान असं मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊया आपण. आणि माझ्याकडून हे डाळे टाकायचे विसरले होते, जे आपण चिवड्यामध्ये टाकतो हे डाळवं आहे. तर एक टेबलस्पून टाकल्यानंतर छान असं फाईन पेस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे आपल्या चटणीचं. हे भज्यासोबत खूप छान लागते ही चटणी. तर हे मी ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलं होतं. सगळे हातानं छोटे छोटे भजे असे टाकून घेऊया आपण. आणि भजी टाकताना गॅस फुल ठेवायची आहे, गॅस फ्लेम फुल ठेवायची, जेणेकरून तेल थंड होत नाही. भजी टाकताना मग तेल थंड होतं. सगळे भजी टाकून घेतल्यानंतर जेव्हा वर येतील, थोडे थोडे असे वरती येतात, तरंगतात भजी, तेव्हा मग आपण झाऱ्याने असे खालीवर करायचे आहेत. दोन्ही साईडनं असं गोल्डन रंगावरती छान असे तळून घ्यायचे आणि नंतर मग आपण काढून घेऊया. शक्यतो आपण असं ऑइली पदार्थ केला की तो टिश्यू पेपरवरतीच काढून घ्यायचा, जेणेकरून ऑइल ते ऑब्झर्व करून घेतात टिश्यू पेपर. पाहू शकता किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत. सेकंड बॅचही माझी रेडी झालेली आहे. चला आता आपण मिरची तळून घेऊया. भजे म्हटलं की मिरची असायलाच हवी. तर मिरचीच्या मी पोटामध्ये चाकूने थोडेसे असे काप मारले होते, ते छान अशी जास्त गरम तेलावर मध्ये तळून घ्यायचे आहे. पाहू शकता तुम्ही किती छान दिसत आहेत भजी आणि मिरचीसोबत. बाहेर पाऊस आणि भजी गरमागरम खूप छान लागतात. ही आपली डिश झालेली आहे सर. तर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी meenasrecipe या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.